नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडेदहा झालेले आहे आणि नेहमीसारखं माझं आवरून झालं आणि परिबेलाच्या सुट्ट्या चालू आहे स्कूलच्या, त्यामुळे मग त्यांचं घरातच मस्ती वगैरे चालू आणि दोघींचं छान आवरलं. त्यानंतर मी माझं आवरून घेतलेलं आहे. आज आहे मंगळवार आणि देवपूजा करून घ्यायची आहे मला छान. आणि आजचं वेदर मस्त आहे. ॲक्च्युली मायनस थ्री डिग्रीज आहे, पण फील्स लाईक मायनस सिक्स. आणि पण ऊन आहे, तर ऊन फक्त असं नावालाच असतं, पण थंडी खूप आहे जास्त बाहेर. पण थोडंसं ऊन असल्यामुळे कसं थोडंसं बरं वाटतं. आणि परी बेलाला तर बेलाला तर बरं नव्हतं म्हणून सायकलिंगला नेलं नाही, पण परी दोन दिवसापासून जात आहे, अर्धा तास पाऊण तास जसं पॉसिबल होईल तसं. तर मस्त आज वेदर तुमच्यासोबत मी शेअर करते, देवपूजा करते आणि तुम्हाला सुद्धा देवपूजा दाखवते. आणि देवपूजा केल्यानंतर मला माहिती आहे सर्वांनाच खूप छान प्रसन्न वाटत असेल. घरात तो अगरबत्तीचा वास मला तर खूप छान वाटतं. मी नेहमी व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगत असते, मला तो अगरबत्तीचा वास, परत मग कापूर वगैरे लावते ना, किंवा धूप धूप असतो ना, तर त्याचा जो सुगंध आहे ना ते खूप जास्त आवडतं, म्हणून मी वेळोवेळी तुमच्यासोबत ते शेअर करत असते. चला पटकन मी देवपूजा करते. त्या अगोदर जो दिवा आहे मला तो क्लीन करायचा आहे आणि मग देवपूजाला लागते. हे बघा मस्त ऊन पडलेलं आहे, छान वाटतं एकदम. थोडी बाहेर आले आहे मी, मस्त आणि एकदम शांतता आणि पक्ष्यांचा आवाज येतोय मस्त. आणि कधी कधी पॉसिबल झालं ना तर या पायऱ्यांवर सुद्धा मी बसते, कारण की सकाळच्या वेळेस इथे जास्त ऊन असतं आणि गार्डनमध्ये सावली असते. आणि बारा नंतर बारा एक नंतर मग गार्डनमध्ये थोडंसं ऊन येतं आणि मग इथे सावली येते. पण मोस्टली ना पुढच्या साईडला जास्त ऊन असतं, तर मग चांगलं वाटतं असं. बघा बघा. <laughs> चला, मी लंचमध्ये फक्त चना पुलाव बनवत आहे, उशीर झाला त्यामुळे. आणि इथे हे जे चणे आहे ते मी बॉईल करून ठेवलेले आहे. नॉर्मल आपण मसाले भात कसा बनवतो तसंच आहे, पण फक्त व्हेजिटेबल्स वगैरे ॲड करायचे नाही, फक्त हे चणे त्यामध्ये ॲड करायचे आहे आणि एक बटाटा मी ॲड करणार आहे. आणि स्पेशली परिबेलाला हा चना पुलाव खूप आवडतो. महत्त्वाचं म्हणजे चणे खूप हेल्दी आहे आणि राईससोबत बनवलं तर कसं पोटसुद्धा भरतं. आता तेच बनवते. सव्वा बारा झालेले आहे, संध्याकाळी बन बघेल मी काहीतरी असं स्पेशल बनवायचं. चला आता पटकन बनवून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. पुलाव झालेला आहे, मस्त तुम्ही बघू शकता असा मोकळा झालेला आहे आणि मस्त असा सुगंध पसरलेला आहे घरात. चला आता आम्ही जेवण करायला बसतो आणि नंतर बोलते. जस्ट जेवण झालं आणि चना पुलाव इतका भारी झाला होता, स्पेशली परीला तर इतका आवडला. तर ती म्हणते मम्मा असं बनवत जा तू वीकमध्ये दोन तीन वेळेस. म्हटलं ठीक आहे. आणि आता थोड्या वेळातच मी बेलाला झोपवणार आहे. तिला आता बरं आहे थोडंसं, फक्त एवढंच आहे का थोडीशी सर्दी आहे तिला. आणि गार्डनमधलं थोडंफार काम करायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला माहिती आहे आता मार्च महिना लागणार, स्प्रिंग सीझन स्टार्ट होणार आहे आणि मग त्या अगोदर ग गार्डनमध्ये जी क्लिनिंग वगैरे आहे ती झाली पाहिजे. आपल्याला यावेळेस भरपूर झाडं लावायची आहे, तर कोणती कोणती झाडं लावणार आहे ते तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच. पण यावेळेस जेव्हा आपण गार्डनमध्ये फळभाज्या वगैरे लावू तर ते कशा पद्धतीने अरेंज करायचा विचार केलेला आहे तसं मी थोडक्यात सांगेन तुम्हाला. आणि बघूया कसं होतं या वर्षीचं सगळं प्लॅनिंग वगैरे, तर ते मी सांगेन तसं तुम्हाला. चला अगोदर बेलाला झोपवते आणि नंतर बोलते. फायनली मला लर्निंग लायसन्स मिळालेला आहे आणि आता मी गाडी चालवते. आणि गेल्या चार पाच दिवसांपासून मी गाडी चालवायला सुरुवात केली होती माझं लर्निंग लायसन्स संपल्यानंतर, पण मी तुम्हाला दाखवलंच नव्हतं. तर म्हटलं हा स्पेशल व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. आणि तुम्हाला माहिती आहे का मी थेअरी टेस्ट पास केली होती, त्याच्यानंतर लगेचच माझी ट्रेनिंग सुरू झाली. आणि हे तर जस्ट लर्निंग लायसन्स आहे, यानंतर परत मी एकदम एकदम फर्स्ट क्लास कार चालवून मग परत परत मी एक एक्झाम देणार, प्रॅक्टिकल एक्झाम, आणि त्यानंतर मग मला फायनल जे लायसन्स आहे ते मिळणार आहे. ते पण आता लवकरच होईल, लवकरच कंप्लीट करेल मी ते आवर्स. आणि भरपूर जणांची इच्छा होती का कोमल तू कधी गाडी चालवते, तर मला पण आहे ना कधी मी स्वतः गाडी चालवते असं झालं होतं. आणि दोन हजार पंचवीसमध्ये मी ते टार्गेट ठेवलं होतं का मला थेअरी टेस्ट पण पास करायची आहे आणि गाडीसुद्धा लवकरात लवकर चालवायची आहे. आणि तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं होतं का मी खरंच खूप इग्नोर केलं. अगोदर बेला परी लहान होत्या, त्यांची स्कूल्स वगैरे, मग यूट्यूबकडेच लक्ष होतं माझं, म्हणून मग मी इग्नोर करत होते. पण फायनली ठरवलं नाही या गोष्टी करायच्या आहे आपल्याला. आणि काय होतं जेव्हा तुम्हाला लर्निंग लायसन्स मिळतं ना, बेसिक रूल्स सांगते मी तुम्हाला. जेव्हा तुम्हाला लर्निंग लायसन्स मिळतं तेव्हा इन्शुरन्स कंप कंपनीकडनं तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळतं. म्हणजे जर तुमच्या गाडीला काय झालं किंवा दुसऱ्यांच्या गाडीला काय झालं गाडी चालवताना, तर ते सगळं इन्शुरन्स कंपनी कव्हर करते. आणि तुमच्या हजबंडची जी कार असेल तर त्याचं जे इन्शुरन्स असेल तर त्या इन्शुरन्समध्ये ते सगळं अटॅच होतं. तर असे इथे बेसिक रूल्स आहे. आणि मला वेळ मिळाला तर म्हटलं चला मी गाडी चालवताना <laughs> कशी दिसते हे तुम्हाला दाखवू स्पेशली. आणि त्याचबरोबर मनोजला पण असं वाटत होतं मी लवकरात लवकरात गाडी चालवावी, आणि मला पण खूप मनापासून वाटत होतं. त्याचं कारण हे का तुम्हाला माहिती आहे आम्ही खूप जास्त ट्रॅव्हल करतो आणि खूप जास्त लांबचा प्रवास असायचा ना, तर मला नेहमी खूप मनापासून वाटायचं अरे मला जर गाडी चालवता लायसन्स माझ्याकडे असलं असतं ना तर गाडी चालवता लगेच आली असती ना मला. तर मी मनोजला सांगितलं असतं की तुम्ही आता आराम करा आणि मी गाडी चालवते. ॲक्च्युली गाडी कसं चालवतं ते मला माहिती होतं, पण लायसन्स नसल्यामुळे मी गाडी चालवत नव्हते. आणि इथे खूप जास्त स्ट्रिक्ट आहे, जर तुम्ही विदाऊट लायसन्स गाडी चालवली तर तुम्हाला फे फाय थाउजंड किंवा टेन थाउजंड युरोज चार्ज म्हणजे फाईन लागेल तुम्हाला. आणि त्यासोबत तुमच्या हजबंडचं जे लायसन्स आहे ते कॅन्सल होईल, म्हणजे मनोजला सुद्धा गाडी चालवता येणार नाही, लायसन्स नसतात त्यांच्याकडे, म्हणून मी रिस्क घेत नव्हते. पण गाडी कशी नॉर्मली चालवतात ते सगळं माहिती होतं मला, पण एक्झाम देणं महत्त्वाचं होतं. लर्निंग लायसन्स माझ्या हातात आल्याशिवाय मी गाडीला हातसुद्धा लावू शकत नव्हते. आणि आता मी लक्झमबर्गमध्ये कुठे पण गाडी चालवू शकते, फक्त एवढंच आहे का मनोज माझ्यासोबत पाहिजे. ज्यांच्याकडे परमनंट जे लायसन्स असतं तर तो व्यक्ती तुमच्यासोबत पाहिजे, तरच तुम्ही गाडी चालवू शकता. आणि जर तुमच्याकडे परमनंट लायसन्स असेल स्वतःचं तर तुम्ही लक्झमबर्गच्या बाहेर पण गाडी चालवली तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण आता सध्या मी फक्त लक्झमबर्गमध्येच गाडी चालवू शकते बिंदास्त, आणि पण त्यावेळेस मनोज माझ्यासोबत असतील तर असं लर्निंग लायसन्सच्या बाबतीत असतं. आणि खरंच मी खूप खुश होते आणि चार पाच दिवसापासून मी तर करत होते या गोष्टी, पण म्हटलं चला आज तुम्हाला दाखवते मी. आणि बाकीचे जे बेसिक रूल्स आहेत ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि एक तास आम्ही गाडीमध्ये होतो आणि महत्त्वाचं म्हणजे परिबेलाला इतकं छान वाटत होतं आणि त्यांना पण खूप वाटायचं का मम्मीने लवकरात लवकर गाडी शिक शिकायला पाहिजे, आम्हाला मम्मीने स्कूलला सोडायला आलं पाहिजे. तर आता बेला तर जाईलच आता स्कूलमध्ये, परीच्या स्कूलमध्ये जाईल, त्यांना स्कूलमध्ये घेऊन जायचं आणि स्कूलमधून घेऊन यायचं. आणि मी लवकरच आता गाडी घेणार आहे. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला पण चांगलं वाटलं आणि मस्ती करत होत्या त्या दोघी. आणि एक तास कसा निघून गेला आम्हाला कळालंच नाही गाडी चालवता चालवता. आणि मग नंतर मग घरी जायचा विचार केला का आम्ही चला घरी जाऊ. आणि गाडीमध्ये मी तुमच्याशी ना खूप गप्पा मारत होते, पण मोबाईल गाडीला कनेक्ट असल्यामुळे ते रेकॉर्डच झालं, म्हणून मी आता तुम्हाला व्हॉइस ओव्हर देत आहे. आणि आता आपलं घर जवळच आलेलं आहे, आपला घराचा हा जो मेन रोड आहे तो आहे हा.
एक महिन्यापासून, एक दीड महिन्यापासून ती माझ्या मागे लागली होती का मला वॉफल कसे बनवतात तू शिकव, कारण की तिला ना असं मॅगी बनवणं किंवा ऑमलेट बनवणं आणि तिला परत इच्छा होती वॉफल कसं बनवायचं मला सांग, तू शिकव मम्मा मला. आणि स्कूलमध्ये कशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात, कधी ते पिझ्झा बनवतात, कधी डोनट बनवतात, कधी क्रॉसो बनवतात. तर मग ते घरी आल्याच्या नंतर ती विचार करते आपण घरात सुद्धा बनवू. तर माझं हेच म्हणणं आहे का मुलगा असो की मुलगी असो, जेव्हा थोडंसं कमी वय असतं ना, म्हणजे परीला परी आता दहा वर्षाची आहे, तर तेव्हापासून मुलांना छोटी छोटी कामं सांगितली ना तर मग कसं जेव्हा ते मोठे होतात ना तर तेव्हा काहीच प्रॉब्लेम येत नाही. ॲटलिस्ट मला असं वाटतं त्यांना स्वतःची कामं स्वतःची कामं स्वतःला आली पाहिजे.
आणि ॲटलिस्ट स्वतःसाठी सुद्धा जेवण बनवता आलं पाहिजे त्यांना, स्वतःची कामं व्यवस्थित करता आली पाहिजे. आता तिला कसं माहिती आहे तिचा वॉर्डरोब कसा व्यवस्थित ठेवायचा, झोपेतून उठल्यावर ते बेड कसा व्यवस्थित करायचा, परत तिचे कपडे फोल्ड करून कसे ठेवायचे, तर या छोट्या छोट्या गोष्टी मी तिला ऑलरेडी शिकवलेल्या आहेत, त्यामुळे त्या गोष्टी ती व्यवस्थित करते. त्यानंतर मग स्कूलचं जे आहे बुक्स वगैरे ते ती ड्रॉवरमध्ये ठेवते. त्यानंतर कालपासनं तर म्हणते ती डिशवॉशरमध्ये ती तू भांडी कशी लावते मला सांग, मग ते बटन चालू कसं करायचं, ती भांडी कशी व्यवस्थित ठेवायची, तर तिचा तो त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट वाढत आहे. मला असं वाटतं चांगली गोष्ट आहे. परत म्हणते मी, मुलगा असो मुलगी असो, जर मुलांना ना घरातल्या थोडा थोडाफार जे घरातलं जे थोडंफार काम असतं ना, तर त्याच्यामध्ये जर इंटरेस्ट येत असेल ना, तर आवर्जून थोड्या थोड्या गोष्टी शिकवा. मुलांच्या भविष्यासाठी चांगल्या गोष्टी आहेत त्या. मोठ्या झाल्या तर नंतर मग कोणत्याच गोष्टीला प्रॉब्लेम यायला नको त्यांना, का हेच येत नाही तेच येत नाही, हे व्यवस्थित करता येत नाही, मग एवढं मोठं झाल्याच्या नंतर परत त्यांना एवढं मग शिकवा झिरोपासून. तर मला असं वाटतं जेव्हा जसं जसं ते मोठे होत आहे ना, तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजे. तर आता मी चहा बनवते. तिला म्हटलं मी अगोदर चहा घेते आणि त्यानंतर मी तुला वॉफल कसे बनवायचे सांगते. आणि ते गव्हाच्या पिठाचेच मी बनवणार आहे. तर मग ते पीठ कसं बनवायचं, मग ते वॉफल तिला खूप खूप इच्छा आहे. तर म्हटलं थांब अगोदर मी चहा घेते आणि नंतर मी तुला दाखवते, शिकवते. म्हणजे तिचं कसं, तिला जेव्हा भूक लागली, तिचं म्हणणं आहे मला जेव्हा खायची इच्छा झाली ब्रेकफास्टमध्ये तर मी तुला अजिबात सांगणार नाही बनवायला, मी माझं माझंच बनवून घेत जाईल. मग म्हटलं अरे वा चांगली गोष्ट आहे, कारण ॲटलिस्ट तिला जर ती गोष्ट जमली तर तिच्यासाठी तिला बनवता येईल, इव्हन बेलासाठी सुद्धा ती बनवू शकते. परी मॅडम तयार झालेली आहे वॉफल बनवण्यासाठी. मग आता खुश का? किती दिवसांपासून म्हणत होते?
असं टू थ्री वीक्स पासून.
तर ठीक आहे, आता हे आपण काय कोणतं फ्लावर घेतलेलं आहे?
मैदा असं
नाही नाही, व्हीट फ्लावर घेतलेलं आहे.
व्हीट.
येस. आणि त्याच्यामध्ये काय ॲड करायचं आपल्याला?
काय म्हणले तर baking powder and तूप.
baking powder आणि तूप आहे. ओके, कोणी बटर यूज करतं, आपण तूप यूज करू. आणि त्यामध्ये आपल्याला काय ॲड करायचं आहे? शुगर थोडीशी, आणि त्यामध्ये मिक्स करण्यासाठी मिल्क.
मिल्क.
ओके, तर फर्स्ट तू सोड ते बेकिंग पावडर ॲड कर हळूच. ओके, त्यानंतर थोडी साखर टाक, थोडीशी. ओपन करते.
तर मी यूज करू का?
हां, नाही त्याच्यामध्ये आहे ऑलरेडी स्पून. थोडीशीच कर, दाखव केवढी. थोडे कर, अजून घे, थोडी अजून घे. टाक आता, बस, that's it. Okay, बंद कर. आता हे तूप टाक त्यामध्ये, टाक पूर्ण.
गुड. आता काय कर, ते तो स्पून राहू दे त्याच्यामध्येच, राहू दे याच्यामध्ये. हां, आता मिल्क टाक थोडं थोडं, मी तुला सांगते केवढं टाकायचं. टाक टाक टाक, अजून अजून टाक, अजून टाक, अजून टाक. बस. आणि आता स्पूनने हळूहळू फिरव त्याला, म्हणजे मिक्स कर, मिक्स कर ते बटर वगैरे ते सगळं मिक्स कर. लम्प्स नाही पाहिजे हां. कर तेच ते छोटे छोटे असतात ना ते.
लम्स म्हणजे असं. हम्म ओके.
टाक थोडंसं अजून मिल्क ॲड कर. आता परीचं कसं फर्स्ट टाईम आहे त्यामुळे कसं अजून काय गोष्टी माहिती नाही. एकदा माहिती पडलं का मग ती बनवेल ना. परी, तू काय बोलली होती, मी माझं माझं बनवणार ब्रेकफास्टसाठी ना?
हां, विदाउट एग बनवते का आपण?
हो, विदाऊट एग. कोणी कोणी एग पण मिक्स करतं ना.
We have to stir this up.
Okay,
It looks like porridge.
Mix it well, continue.
One.
आता हे तिने छान मिक्स करून घेतलं. परी व्हायला होते, गरम व्हायला ठेवायचं आपल्याला. या साईडला, या साईडला first कर, प्रेस कर.
Yes, I
हां, तुला पण करायचं, ये थांब, इले ना मिक्स करू दे परी, थांब मिक्स करू दे फक्त.
नंतर बनवू.
कर मिक्स, कर मिक्स, कर मिक्स. <laughs> उलटे उलट असं मिक्स करायचं कधी पण असं. हां हां, मग पीठच येते
पिठासारखं वास येत.
मग किती पैसा गरम करू लागतं?
ते गरम कर, ते त्याचं ओपन कर ना, त्याचं वरचं. हां, कवर ओपन कर, ओपन करून राहू दे त्याला. एकदम गरम झालं ना मग पटकन होईल समोर असं.
ए,
आता बेला लावते, लाव बेला. हम्म, तूप लावते, लाव. हम्म.
दीदी, माझा हात सोड.
सोड. हां, सगळ्यांनी चार बाजून लाव. हां, कोपऱ्यात, हां तिथे पण लाव. वा, गुड जॉब बेला.
अजून थोडंसं घे बेला.
दोघांना मजा येते करायला. अजून लावा. हम्म, गुड.
तुझं
हे कसं करायचं असतं बेला, दाखव तुला. असं घ्यायचं, मग असं करायचं.
हम्म. तर गरम झालेले परी टाकते, टाक टाक पटकन. दुसरं पण घे लगेच, टाक दुसरं पण घे पटकन, दुसरा स्पून पण घे. टाक. हां, स्प्रेड कर त्याला चमच्याने थोडं थोडं. हां, टाक लवकर, पटापट टाक. जे पूर्ण गोल आहे ना ते असं झालं पाहिजे, सगळे कवर झालं पाहिजे. कर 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 अजून.
थोडंसं खाली पडते.
हां, it's okay. आता स्प्रेड कर त्याला चारी बाजूने. गुड, कर असं.
मी करू?
थांब थांब बेला, दीदीचं होतं.
नको, थांब बेला, नंतर.
बस झालं परी, बस. कवर करू दे त्याला. बंद कर आता.
गुड. हळू करायचं हां, जोरात नाही करायचं, ते अंगावर उडू पण शकतं. आता टू टू थ्री मिनिट्स ठेवायचं असंच.
कसं येतो
हां, ओपन केलं आणि त्याला ना उलटं करायचं हळूहळू. हां, it's okay, काय नाही काय नाही, कर त्याला, कर कर कर.
मग कसं
हां गुड. परत त्याला हां शेपमध्ये ठेव, परत बंद कर. गुड. आता क्रिस्पी होऊ दे त्याला. हं? त्या दोघींना एवढी मजा येते ना, दोघींची मस्ती सुद्धा चालू आहे. तर तिने प्लेट्स पण काढून ठेवल्या आहे बघा परीने.
दीदी
इथे एक आहे आणि त्या टेबलवर एक आहे.
दीदी
तर तिला सांगितलं क्रिस्पी होऊ दे, त्यानंतर मग बेलाचा टर्न येईल, बेला बनवणार वॉफल. म्हणजे मग दोघींना दो हा बेला तू तुझे बनव, बेला बेला बनवणार.
म्हणजे मी माझं एकटीच बेला मी माझं बनवतो.
ओके ओके. हां चल, बटर लाव जसं सांगितलं तसं पटकन. चारी बाजूला आणि वरच्या साईडला पण एक झालेला आहे वॉफल. परी घे अजून, बेला घे, वरच्या साईडला लाव. ओके, पटापट टाक टाक. टाक, आपण असं कर,
आव
हळूहळू हळूहळू असं पकड, असं स्प्रेड करायचं. ओके,
मला करायचं.
कर पटकन पटकन कर, नाही तर ते अर्धा अर्धा कच्चं.
मी बघितले युट्यूब वरती कसं करायचं, हा असं करायचं.
कर स्प्रेड कर कर स्प्रेड. हां हळूहळू, बस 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 बस. अजून एक स्पून टाक त्याच्यावर पटकन, अजून घे असा एक स्पून टाक त्याच्यावर. असं असं करायचं. ओके, आता बंद कर, हळूच हळूच कर बंद.
ते जम्प कर. कसं करू?
असं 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 पकड. ठीक आहे, मी करते ते.
हे बाबा किती छान भारी दिसते.
ओके,
टाकून दिसते.
परीने तिचं बनवलेलं आहे, बेलाने तिचं तिचं बनवलेलं आहे. सिरप टाक त्याच्यावर, चॉकलेट सिरप टाक.
मी कसं केलं
हा गुड. अरे वा, त्यांचा संध्याकाळचा हा नाश्ता. अजून आहे भरपूर पीठ.
म्हणजे मग आपण ते बनवणार.
हे संपल्यावर मग परत दुसरं ट्राय करायचं. ओके,
ओके,
कसं झालं? चांगलं झालं. तुम्हीच बनवलं, मी तर नाही बनवलं ना. भूक पण लागली होती. तुला आवडलं का तुझ्या हाताने बनवलेलं चटोरी बेला?
माझ्या हाताने बनवलं.
हा चटोरी बेला. <laughs>
जास्त चॉकलेट टाकलं.
तू जास्त चॉकलेट टाकलं ना? हम्म, आता कमी टाक. ओके, परीने फिनिश केलं.
मी रिझर्व केलं ना म्हणून ते चाललं.
मी इथे बसलेले आहे आणि आवडीने खात आहे आता त्या दोघे.
तो बसमध्ये काय?
मगाशीच घरी आले मी आणि माझी यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना बघायचं होतं का मी गाडी कधी शिकते आणि कधी चालवते, तर तुम्ही बघितलं असेल. आणि हे सरप्राईज होतं ॲक्च्युली. एवढा दिवस मी सांगितलं नाही कारण की माझी मी जशी एक्झाम पास झाले तर लगेचच माझी ट्रेनिंग सुरू झाली होती. आणि ही छोटीशी झलक तुमच्यासाठी आणि I hope तुम्हाला हे बघून छान वाटलं असेल. आणि भरपूर जणांचे जे प्रश्न होते, कोमल तू कधी गाडी चालवायला शिकते, तर गाडी चालवायला शिकलेली आहे मी आणि लवकरच मी माझ्या स्वतःची गाडी घेणार आहे. म्हणजे ही गाडी पण माझीच आहे, पण माझ्या स्वतःची मी गाडी लवकरच घेणार आहे. कोणती असणार आहे ते आता मी डिसाईड केलेलं नाही आहे, पण जी चांगली असेल माझ्यासाठी ती मी लवकरच गाडी घेईन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.